मुंबईच्या अंगणात इस्लामिक स्टेट, कट्टरपंथीयांचं शरीयते अल शाम मॉडेल, स्वतंत्र राज्याचा धक्कादायक प्लॅन उघड. दहशतवादी हल्ला झाल्यानंतर मुंबईवर नेहमीच सुरक्षा यंत्रणांची नजर असते. ऑपरेशन सिंदूर नंतर एन I A आणि एटीएस अधिक सतर्क झालंय. मात्र मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका गावानं मात्र सुरक्षा यंत्रणेची झोप उडवली आहे. देशविघातक कारवायांमुळे भिवंडीतल्या पडघा परिसरातील बोरिवली गाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. महाराष्ट्र एटीएसनं टाकलेल्या छाप्यात आयसिस म्हणजेच Islamic State of Iraq and Syria या दहशतवादी संघटनेशी संबंधित स्लीपर सेलचे धक्कादायक कारनामे समोर आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या गावात एक स्वतंत्र शरिया प्रशासकीय रचना स्थापन करण्यात आली आहे. कट्टरपंथीयांचं शरियते अल शाम मॉडेल त्यातून समोर आलंय. यामध्ये शंभरहून अधिक मुस्लिम तरुणांचा समावेश आहे.
सोमवारच्या पहाटेमध्ये पहाटेच्या सुमारास मुंबई ए टी एसकडून भिवंडी तालुक्यातील बोरिवली या ठिकाणी सर्च ऑपरेशन करण्यात आले. या सर्च ऑपरेशनमध्ये अनेक घरांची तपासणी देखील करण्यात आली. विशेष म्हणजे स्लीपर सेल सिरिया ए अल शाम ह्या कायद्याअंतर्गत the Islamic दहशतवादींचे कृत्य या ठिकाणी सुरू होते.
शरियते अल शाम मधील काही गोष्टी पाहिल्यावर तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, कारण या अल शाम मध्ये तिरंगा नाही तर इस्लामिक स्टेटचा झेंडा आहे. सर्व धर्मांना स्थान नाही तर इस्लाम हाच मुख्य धर्म आहे. संविधान नाही तर इथं शरिया कायदा लागू आहे. न्यायालय नाही तर धार्मिक व्यक्ती आणि शरिया कोर्टातच न्यायनिवाडा होणार आहे. मुली शाळेत जाणार नाहीत तर घरातच कैद असतील. कट्टरपंथी विचारसरणीची अशी स्वतंत्र व्यवस्था राबवू पाहणाऱ्या बोरिवली गावातील साकीब नाचणला यापूर्वी दोन दहशतवादी हल्ल्यांच्या प्रकरणांमध्ये दोषी ठरवण्यात आलंय. मुंबईतील दोन हजार दोन दोन हजार तीन मधील बॉम्बस्फोटांमध्ये त्याचा सहभाग होता. आयसिसच्या महाराष्ट्र मॉडेलचा तो म्होरक्या आहे. सूत्रांच्या माहितीनुसार याच नाचण कुटुंबानं भारताविरोधात प्रचार सुरू केला होता. त्यांच्या प्रक्षोभक भाषणांचे कथित व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप एटीएसनं जप्त केल्या आहेत. स्लीपर सेलनं एक स्वतंत्र सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तयार केला होता, ज्याद्वारे हे तरुण परदेशातील दहशतवादी संघटनांच्या संपर्कात होते. या कारवाईत एकूण एकोणीस मोबाईल फोन जप्त करण्यात आले. बोरिवली गावातील काही तरुणांनी अलीकडेच तुर्कीला प्रवास केल्याचा संशय आहे.
या तरुणांनी तुर्कीमधील दहशतवादी संघटना आयसिसच्या काही सदस्यांशी संपर्क साधल्याची माहिती समोर आली आहे. बोरिवली गावातील या धक्कादायक स्थितीमुळं राज्य आणि देशाच्या सुरक्षा यंत्रणांना डोळ्यात तेल घालून जागरूक राहावं लागणार आहे. मुंबईच्या वेशीवरच्या या कारवाया पाहता सीमेपलीकडचा शत्रू आणि देशातीलच कट्टरपंथीयांचे स्लीपर सेल या दोन्ही पातळ्यांवर सुरक्षा यंत्रणांना लढावं लागणार आहे. Bureau report, Saam T V news.